तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बनावट सोन्याचे शिक्के देऊन सराफाची अकरा लाखांची फसवणूक करणारी टोळी गजाआड. परभणी जिल्ह्यातील बोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोरी ते वाघी रोडवर कर्नाटकातील सराफ मारुती कृष्णा कोळेकर याला डुप्लिकेट सोन्याचे शिक्के कमी किमतीत देऊन अकरा लाखाची फसवणूक करणाऱ्या टोळीला परभणी गुन्हे शाखेने अवघ्या सहा तासात जेरबंद करून त्यांच्या ताब्यातून साडेआठ लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर तालुक्याच्या बोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुपारी साडेतीन वाजता बोरी ते वाघी जाणाऱ्या रोडवर असलेल्या सोलार प्लांटच्या समोरील मोकळ्या जागेत मारुती कृष्णा कोळेकर, वय वर्षे एकोणतीस, जात धनगर, व्यवसाय सराफा व्यापारी, राहणार मोळे, तालुका हातानी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यांना सोन्याचे सिक्के कमी किमतीत देतो म्हणून मारुतीचा विश्वास संपादन केला. मारुती व त्याच्या साथीदारांनी मोबाईल व नगदी दहा लाख रुपये घेऊन त्यांना थापडबुक्याने मारहाण करून पळून गेले. या प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन बोरी पोलीस व स्थानिक गुन्हा शाखेचे पथक तयार करून सूचना दिल्या. स्थानिक गुन्हा शाखे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील व त्यांच्या पथकाने आरोपी मालनबाई सोमनाथ पवार वय वर्ष त्र्याहत्तर, परमेश्वर गणू शिंदे वय वर्ष चौऱ्याहत्तर, जगन्नाथ जापान काळे वय वर्षे एकवीस, राहणार कमलापूर, पोलीस स्टेशन बदलापूर, तालुका पूर्णा यांना सापळा रचून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले व त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरी केलेल्या रकमेपैकी आठ लाख पन्नास हजार रुपयांची रक्कम हस्तगत केली व पुढील कार्यवाहीसाठी बोरी पोलीस ठाण्यात दाखल केले. दरम्यान बोरी पोलिसांच्या पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार, पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे यांच्या पथकाने आरोपी अजय धनगर गायकवाड वय वर्ष तीस, राहणार उजनी, तालुका अहमदपूर, विठ्ठल राम साने वय वर्ष बत्तीस, राहणार अहमदपूर, विनोद शेषेराव डांगे वय वर्ष अठ्ठावीस, राहणार लोहा यांना कुंभारवाडी परिसरातून ताब्यात घेतले. सर सदरची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग संतोष सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, जिंतूर पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती, सुनील गोपीनवार, पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, चंदनसिंग परिहार, सचिन सोनवणे, सुग्रीव केंद्रे, सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, राम पोळ, जयश्री आव्हाड, संजय घुगे, शंकर गायकवाड, अनिल शिंदे, हरी गायकवाड यांच्या पथकाने यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.